कुणाल कामरावरनं सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार सामना पाहायला मिळाला. कुणाल कामरावरती कारवाई होणारच अशा शब्दांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ठणकावून सांगितलं. तर कामरा खरं बोलला त्यात चुकीचं काय असं म्हणत उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांना सवाल विचारलाय. तर कामराच्या शोवरती हल्ला करण्याऐवजी प्रशांत कोरटकरवरती हल्ला करा असं संजय राऊतांनी सुनावलंय.
kunalkamra नावाचा व्यक्ती आहे, त्याच्या संदर्भामध्ये त्यानं ज्या काही त्यानं गाणं केलं, जे काही त्यानं त्याचं वक्तव्य केलं, या संदर्भातल्या या सभागृहातल्या सदस्यांच्या तीव्र भावना या महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं या सर्वोच्च सभागृहामध्ये आपल्या समोर मांडलेल्या आहेत.
हे वाजवू नका. वाजवू नका. हो, वाजवू नका.
या सगळ्या भावनांच्याशी आम्ही सगळेजण सहमत आहोत.
बोला बोला.
ज्या प्रकारे त्यांनी हे अपमानजनक शब्द वापरले आहेत, त्यांनी करावी ना, माझ्यावर करावी, शिंदे साहेबांवर करावी, आमच्यावर कविता करावी, आमच्यावर राजकीय व्यंग्य करावं, आम्ही टाळ्या वाजवून दाद देऊ. पण अशा प्रकारे सुपाऱ्या घेऊन घेऊन या ठिकाणी जर कोणी अपमानित करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल.
kunalkamraने व्यंगात्मक गाणं केलं असं मला वाटत नाही. त्यांनी सत्यात्मक गाणं केलेलं आहे. जे सत्य आहे ते त्यांनी जनभावना त्यांनी मांडलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या जनतेला स्पष्ट करू इच्छितो की काल कामराच्या इथे जी काही तोडफोड केली ती शिवसैनिकांनी केलेली नाही, त्याचा शिवसेनेशी संबंध नाही. ही कदाचित एसंशी गटाने केली असेल किंवा गद्दार सेनेच्या एसंशी गटाने केलेली असेल.
नक्की कधी ठरवलं एकनाथ शिंदेच्या चिंदीचोर टोळीनी की चोर आणि गद्दार म्हणजेच eknathshinde आहेत? म्हणजे आम्ही तर 2-2.5 वर्ष बोलत आहोत, पण त्यांच्याच लोकांनी का म्हणजे मिरची का लागावी त्यांना की चोर आणि गद्दार म्हणजेच eknathshinde असं बोलून त्यांनी तोडफोड करावी? दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्याही पुढे जाऊन धक्कादायक गोष्ट अशी आहे की एकनाथ शिंदेच्या एका खासदारांनी त्यांची तुलना सापाशी केलेली आहे, विषारी सापाशी. म्हणजे ही आता काय गंमत जम्मत होत चाललेली आहे.
ज्या स्टुडिओमध्ये त्यांची शूटिंग झाली, रेकॉर्डिंग झाली, त्याच्यासाठी पैसे मातोश्रीकडून आला होता. उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकार्याने पैसे दिला होता. आणि संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्या सांगितल्यानुसार त्यांनी शिंदे साहेबांवर अशी एकदम निकृष्ट लेवलची, खालच्या लेवलची टिप्पणी केलेली आहे.
या कामराच्या मागं बोलवता धनी कोण आहे हे देखील आपण तपासून बघितलं पाहिजे. त्याच्यामुळे एखादी घटना घडल्यानंतर, दुर्दैवी घटना घडल्यानंतर कोणी त्याचं समर्थन करत नाही, परंतु ती कोणामुळे घडली, ही घडवली गेली, ह्याचा देखील तपास झाला पाहिजे.
जी घटना घडली ती घटना आम्ही शिवसेनेने फार गांभीर्याने घेतलेली आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या पक्षाचे प्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्र्यांबद्दल जर अशा प्रकारचं वक्तव्य कोणी करत असेल आणि चुकीचं काही बोलत असेल तर शिवसैनिक कधी गप्प बसणार नाही.
ज्या पद्धतीने ते गाणं बनवलेलं आहे त्या गाण्याच्या संदर्भात ते गाणं जर मागे घेतलं नाही आणि जर तुम्ही आज रात्री 12 वाजेपर्यंत माफीनामा जर मागितला नाही तर उद्यापासून संपूर्ण शिवसेनेची महिला आघाडी या कुणाल कामराच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही.
kunalkamra एक साधा लेखक, पॉडकास्टर, त्याच्यावरती हल्ला केला तो, यालाच आम्ही गांडूगिरी म्हणतो. करा ना कोरटकरवरती हल्ला. शिवाजी महाराजांचा अपमान केलाय ना त्यांनी, अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी उभा राहील.
सत्ताधाऱ्यामुळे दंगली होतात, सत्ताधाऱ्यामुळे लोकांचे स्टुडिओ फोडले जातात, सत्ताधाऱ्यामुळेच कायदा सुव्यवस्था बिघडते. आणि हे फोडायचंच होतं तर कोरटकरचं थोबाड फोडायला पाहिजे होता, फोडायचं होतं तर त्या सोलापूरकरचं थोबाड फोडायला पाहिजे होता ज्यांनी महाराजावर टीका केली. आहे का ही हिंमत? छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्यांचं थोबाड फोडायची हिंमत दाखवा ना.
या न्यायानं जर गेलो, काँग्रेसचा कार्यकर्ता या न्यायानं गेला, तर मग राहुलजी आणि गांधी परिवार यांच्यावर 70 वर्ष टीका होत आहे, वाईट पद्धतीनं टीका होत आहे. 14 नंतर त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. आम्ही तर पूर्ण देश फोडून टाकला पाहिजे.
माझं एक मत आहे की असं एखादं कुणी एखाद्या कलाकाराने व्यंगात्मक टीका केल्यामुळे eknathshinde साहेबांची उंची कमी होत नाही. ते मोठे नेते आहेत, ते मोठे नेते राहणार आहेत.